आघाडी ता ही दक्ष पातळीवरील आघाडी आहे सगळं देश पातळीवरच आहे त्यात आमचं केंद्रीय नेतृत्व लक्ष घालतात आता सध्या आम्ही जागांवर जात नाही सध्या कोण निवडून येईल चेक करत आहोत त्याप्रमाणेच पुढे जागा वाटपाचा कार्यक्रम होईल ममता बॅनर्जींची काही बातमी आली असेल पण मला वाटत नाही महानगरपालिकेत पूर्णपणे उधळपट्टी सुरू असल्याचं बाळासाहेब थोरात यांनी म्हटलं काहींना नोटीस आली ते भारतीय जनता पार्टीत सहभागी झाल्यानंतर सगळं संपलं याचा अर्थ भाजपचं वॉशिंग मशीन आहे मीरा घटनेत दोषींवर कारवाई करा अशी आमची भूमिका आहे तिकडे जाऊन काही लोक चितावणी देण्याचं काम करतात त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे सरकारकडून आमच्या अपेक्षा आहेत की मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात मोदीजी आहेत तर मुमकीन आहे तर मराठा आरक्षण मिळावं अशी मागणी बाळासाहेब थोरात यांनी केली आहे कारवाई त्यावर नितीश राणेंनी असं म्हटलेलं आहे की जे कोणी आता दंगली घडवतील त्या ठिकाणी आता बुलडोजर पॅटर्न आम्ही राबवणार आहोत हे यामध्ये सरकार म्हणून जो राजधर्म असतो तो तो, तो पाळला पाहिजे दोषींवर कारवाई झाली पाहिजे हे ठरवण्याचा अधिकार असा कुणी घेत असेल तर ते योग्य नाही सरकारनं ना असे कोणी चिथवणीखोर असतील कुणी दंबाजी करीत असेल दहशत निर्माण करीत असेल माणसांमध्ये भेद निर्माण करीत असेल आणि त्याच्यातून दंगली उद्भवण्याकरता वातावरण निर्माण करीत असतील त्यांचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी ही सरकारची आहे मराठा बांधव हळूहळू मराठा समाजाच्या अपेक्षा आमच्या आहेत की त्यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात आणि शेवटी असं आहे की ज्यावेळेस पंतप्रधान मोदीजी आहे आणि मोदीजी होते तो मुमकिन होतही होईल मराठा आरक्षण करत देतील ते अशी अपेक्षा आमची हा किती दुर्दैवी गोष्ट आहे लोकसभेची नवी इमारत झाली त्या उद्घाटनाला सुद्धा राष्ट्रपतींना बोलवलं गेलं नाही आता सुद्धा राम मंदिर झालं रामाची प्रतिष्ठापना झाली तिथे सुद्धा माननीय महामहीम राष्ट्रपतींना बोलवलं गेलं नाही शेवटी असं आहे की रामाला सुद्धा शबरी आपण पाहिलं की शबरीची कथा आहे की उष्टे उष्टेबरोबर रामानं खाल्ले असं म्हणजे खा... जो राम आहे आमचा राम जो आम्ही अंतकरणापासून त्या रामाचं आमच्या अंतकरणातले राम आहे त्यांना शबरी तिचे बोर सुद्धा प्रिय आहेत परंतु आमच्या या मात्र सरकारला आता आणि या हे केलं त्यांना राष्ट्रपती मुर्मू यांचा सन्मान राखता आला नाही कारण त्या केवळ आदिवासी आहेत म्हणून हे घडत आहे असं सर्वांचं मत आहे आणि हे दुर्दैवी आहे बाळासाहेब एकीकडे तुम्ही आगामी निवडणुकीच्या दृष्टीने आढावा बैठका सुरू आहेत त्या संदर्भात काय सांगाल कोकण विभागाची ही बैठक आज होते आहे आतापर्यंत आम्ही अमरावती विभागाची बैठक झालेली आहे नागपूर विभागाची बैठक गडचिरोलीत झाली काल पुण्या विभागाची बैठक झाली आज होते आहे ती कोकण विभागाची होते आहे सत्तावीस तारखेला धुळे येथे आमचे नाशिक विभागाची होते आणि त्यानंतर लातूरला एकोणतीस तारखेला ही बैठक होती आहे या निमित्तानं त्या विभागातले सर्व जिल्हे एकत्र येतात आणि त्या कार्यकर्त्यांबरोबर पदाधिकाऱ्यांबरोबर चर्चा आम्ही पूर्णपणे करत असतो विशेषतः बुथ मॅनेजमेंटवर आम्ही लक्ष केंद्रित केलेलं आहे बी एल ए त्यांनी केलेत की नाही यात त्यांचे आढावा घेत असतो आणि अत्यंत उत्साहानं सर्व कार्य पदाधिकारी कार्यकर्ते सर्व उत्साहाने येतात आपली माहिती देत असतात एक अत्यंत चैतन्याचं वातावरण काँग्रेसमध्ये आहे आणि ते आता दिसून येते आहे इंडिया आघाडी कुठेतरी फूट पडल्याचं म्हटलं जात नाही असं इंडिया आघाडी देश पातळीवरील आघाडी आहे आणि बाबतीतलं जे काही तयारी चाललेली असते किंवा संघटन चाललेलं असतं ते देश पातळीवर चाललेलं असतं केंद्रीय नेतृत्व आमचं आहे ते त्यामध्ये लक्ष घालत असत काही बातमी आली असेल ममताजींची तरी मला वाटत नाही सर्व एकत्र नाही या बाबतीतली जी काही प्रतिक्रिया आहे ती अखिल भारतीय काँग्रेस कमिटीनं देणं योग्य आहे सर आगामी काळामध्ये निवडणूक आहेत मात्र त्यापूर्वीच आता मुंबई महापालिकेच्या आणखी काही ठेवी आहेत त्या नाही याच्यामध्ये पूर्णपणे उधळपट्टी चाललेली दिसते महानगरपालिकेच्या जो काही निधी आहे जो जपून जपला आतापर्यंत तो संपूर्ण उधळण्याच काम चाललं आहे आणि प्रचंड भ्रष्टाचार त्यामध्ये आहे अशी चर्चा सर्वत्र होते आहे काय सांगाल का महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंनी जागांची मागणी केली त्यांना काँग्रेस नाही काय म्हणून याबाबतीतलं जी, <laughs> या जी काही चर्चा आहे ती आमची ती तिन्ही पक्षाची नाही आमच्या आणखी काही मित्र पक्ष आहेत त्यांच्या समोर सुद्धा आम्ही चर्चा करतो आहोत आता जागांवर आम्ही जात नाही आम्ही जातोय की कोण निवडून येईल कोणता जो क्षमता आहे निवडून येण्याची कोणाजवळ उमेदवार आहे क्षमता कोणाची आहे हे आम्ही पाहतो तर त्या पद्धतीनं जागेचं वाटप होतो आहे ज्यावेळेला एकोणीसशे निवडणुका होत्या त्यावेळेला शरद पवारांना ईडीची नोटीस आली होती त्यावेळेला अजित पवारांना अश्रू अनावर झाले होते मात्र आज आपण पाहिलं तर त्यांचे पुतणे असलेल्या रोहित पवारांना नोटीस आलेली आहे ते चौकशीसाठी गेलेले आहेत ही पर परिस्थिती कुठेतरी बदलली आहे कसं पाहत आहे खरं ह्या स्वायत्त संस्था आहेत ईडी असेल आय टी असेल न्यायालय <laughs> असतील इथे स्वायत्त संस्था आहेत की देश एक योग्य पद्धतीने चालवा देश यासाठी असणाऱ्या संस्था आहेत यातल्या या, या काही संस्थांचा वापर अत्यंत गैर पद्धतीने होत असताना दिसतोय राजकारणाकरता वापर होतो आहे आणि आपण पाहतो की ईडीची नोटीस येते काही काही असे नेते होते की ज्यांना ईडीची नोटीस आली आणि त्यानंतर ते भारतीय जनता पक्षात सामील झाल्यानंतर सगळंच क्लोज झालं त्यांच्या फाईल सुद्धा सापडण्यात आता असं असं ईडी सांगते आहे याचा अर्थ काय की वॉशिंग मशीन भाजपच्या घातल्यानंतर सगळे काही स्वच्छ होतात असं दिसत आहे भारतीय चौकशी नाही हे सर्व राजकारण केलं जात आहे छळ केला जातो आहे त्यामधून भारतीय जनता पक्ष आपलं राजकारण साधण्याचा प्रयत्न करत आहे हे दुर्दैवी आहे लोकशाही करता घातक आहे मीरा धार्मिक तणाव निर्माण झाला होता या सगळ्या परिस्थितीवर आपण आता महाराष्ट्र राज्याचे जे महानिरीक्षक आहेत पोलीस महानिरीक्षक त्यांच्याकडे मागणी केली आहे की दोषींवर कारवाई करा आमचं आमची कायमच मागणी अशी असते की शेवटी जो कोणी दोषी असेल जो कोणी कसं पाहत आहे तुमची म्हणजे कार्यकर्ते मागणी करता करतायत आणि दुसरीकडे राष्ट्रवादी देखील ही जागा मागणी जेव्हा आघाडी आहे आमची आमची तिघ आहोत आमचे काही मित्र पक्ष आहे आमची चर्चा चाललेली आहे परंतु आम्ही काही आग्रह जागेचा आहे आणि भिवंडीच्या जागेचा आग्रह आमचा आहे कारण ही आमची पुरंपार जागा आहे आमचे खासदार राहिलेले आहेत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंना आमदार घोटाळा जो, जो काढणार म्हणजे <laughs> एक दिवस भाषण करतात मान्य पंतप्रधान भोपाळला की सत्तर हजार कोटीचा घोटाळा दुसऱ्या दिवशी ते सगळं शांत का होतं म्हणजे त्यांनी पक्ष बदलला पक्ष फुटला आणि पक्षातून गेले आणि सगळं सर्व शांत झालं मान्य शरद चंद्रजी पवार साहेबांनी सुद्धा म्हटलं की तुम्ही ज्या घोटाळ्याची चर्चा करता त्याची चौकशी करा का चौकशी होत नाही याचा अर्थ भारतीय जनता पक्षाचं खरं स्वरूप या सगळ्या प्रकरणातून लक्षात <स्थाथ> येतं